ठाणे वर्तकनगर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या तपास पथक टीमने ठाणे, नवी मुंबई व मुंबई शहरातील परिसरातील सराईत सोनसाखळी चोरी करणाऱ्या इराणी गुन्हेगारास शिताफीने पकडून त्याच्या मुसक्या आवळल्या. तसेच वर्तकनगर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय आणखीन एक कामगिरी. वर्तकनगर पोलीस स्टेशन परिसरातील गहाळ झालेले 35 मोबाईल फोन शोधून नागरिकांना केले सुपूर्द. 20 फेब्रुवारी 2025 ते आजतागायत वर्तकनगर पोलीस स्टेशन प्रॉपर्टी मिसिंग दाखल मधील गहाळ मोबाईल CEIR पोर्टलच्या आधारे शोधून ठाणे, मुंबई तसेच गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, आसाम, तामिळनाडू आणि इतर राज्यातून एकूण 10,50,000 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे तब्बल 35 मोबाईल फोन प्राप्त करून आज रोजी माननीय वरिष्ठांच्या हातून तक्रारदार नागरिकांना सुपूर्द करण्यात आले.
तुम्हाला किती हवं?